मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी नंदिनी नदीच्या काठावरती काही सारखे दिसणारे स्फोटक पदार्थ निष्काळजीपणे टाकल्याची घटना घडली होती तर घटनेचं गांभीर्य या ठिकाणी लक्षात घेता तात्काळ मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ह्या घटनेचं गांभीर्य ओळखून लगेचच तपासाच्या टीम या ठिकाणी रवाना झाल्या होत्या हे जिलेटिन कशासाठी आणलं गेलं होतं कुठल्या दिशेने आणलं गेलं होतं किंवा ह्याचा वापर कशासाठी करण्यात आला होता हे सगळं शोधून काढण्यासाठी एपीआय वाघ आणि त्यांच्या अंडरमध्ये एक टीम या ठिकाणी तयार करण्यात आली होती तर ह्याच्यात सर्वात मोठा फायदा जे नाशिक सिटी पोलिसांनी सीएसआर फंडामधून जे सीसीटीव्ही बसवण्यात आलेले आहेत पूर्ण नाशिक शहरामध्ये ते सीसीटीव्ही बसवण्यात आलेले आहेत या सीसीटीव्हीमध्ये ही जिलेटीन टाकणारी गाडी आमच्या लक्षात या ठिकाणी आली आणि त्या गाडीचा माग काढत काढत असता असं लक्षात आलं की सदर जिलेटीनच्या कांड्या आहे एका भंगार दुकानामध्ये आम्हाला एका भंगारवाल्याने विक्रीसाठी जे घेतलं जोडाऊन हे हे घेतलं होतं विक्रीसाठी त्यांनी गाडी विकत घेतली होती तर त्या गाडीच्या डिकीमध्ये अशा प्रकारचं हे जिलेटिन या ठिकाणी सापडलं आणि अजून त्याचा सखोल तपास केला असता आम्हाला असं लक्षात आलेलं आहे की सॉल्वो एक्सप्लोसिव्ह अँड केमिकल प्रायव्हेट लिमिटेड फॅक्टरी या कंपनीला समृद्धीच महामार्गाचं दगड तोडणे किंवा डोंगर तोडण्याच्या अनुषंगाने काम देण्यात आलं होतं आणि ह्या कंपनीच्या माध्यमातून ज्या गाड्या भंगारमध्ये विकल्या गेलेल्या होत्या त्या गाड्यांमध्ये हे जिलेटिन ठेवलं गेलं होतं आणि त्या त्यांच्याकडून निष्काळजीपणे त्याच्यात लॉक झालं होतं आणि ते तसंच त्यांनी भंगारच्या गाड्या ह्या समोरच्या विक्रेत्याला या ठिकाणी विकल्या आणि त्यांनी त्याच्या त्याला गांभीर्य लक्षात न आल्यामुळे त्या काढ्या तशा कचऱ्यामध्ये या ठिकाणी टाकून दिल्या होत्या तर या गुन्ह्यामध्ये रिहान शेख जकीर अख्तार आणि सॉल्वो एक्सप्लोजिन केमिकल प्रायव्हेट लिमिटेड फॅक्टरीचे अशोक कडक अशा तिघांनाही या ठिकाणी आरोपी करण्यात आलेला आहे तिन्ही आरोपी ताब्यामध्ये आहेत सदर पुढचा तपास हा मुंबईनाका पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे सदर घटनेमध्ये कुठल्याही प्रकारचा घातपाताचा प्रकार हा लक्षात आलेला नाहीये तपास मुंबईनाका पोलीस स्टेशन मार्फत अजून सुरू आहे एनसीएम न्यूज साठी रोहनधनी नाशिक